ब्लूटूथ आपण कनेक्ट करतो कधी आपल्या घरी काही गाणं ऐकण्यासाठी किंवा कशासाठी ब्लूटूथ आपण कनेक्ट करतो. तर ह्या मशीनीमध्ये पण एक ब्लूटूथ दिला, हा ब्लूटूथचा साईन आहे, ठीक आहे. हा सर्वात आधी आपल्याला काय टॅबसोबत कनेक्ट करून घ्यायचा. आता आपल्याकडे जास्त टाईम नाही आहे, ठीक आहे, म्हणून ह्या फोनमध्ये आपण पण काय करू शकतो, आपण एखाद्या वेळेस तुमचा टॅब बंद झाला आहे किंवा काय आलाय असं काय होणार नाही, पण एक जस्ट सांगतोय तुम्हाला, तर तुम्ही हा फोनमध्ये पण तुम्ही काय करू शकता, NOS करू शकता, ठीक आहे. तर आपण फोनमध्ये सध्या करूया. आता मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि तुम्हाला फक्त भूविजन करून एक ॲप आहे, ॲप्लिकेशन, त्याच्यातच आपल्याला सगळा पुढचा प्रोसेस करायचा आहे. दुसरा अजून कोणताही ॲप्लिकेशन आपल्याला घ्यायची गरज नाही आहे. भूविजन
पॉईंट फक्त नोट करा, टॅबमध्ये नंतर घ्या, मोबाईलमध्ये नंतर घ्या.
ॲप येतो, तुम्ही बघू शकता टॅबवरती तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही त्याला ऑन कराल असं येईल, पण जेव्हा तुम्ही ऑन कराल सर्वात आधी तुम्हाला इथे ID आणि पासवर्ड टाकण्यासाठी येईल. ह्या मशीनीचा अजून एक आहे की ही मशीन जेव्हा तुम्ही घेता तर तुम्हाला एक युजर ID password दिला जातो, जो की आम्हाला पण माहीत नसतो, कोणालाच माहिती नसतो, जो मशीन बनवतोय त्याला पण माहिती नसतो, कोणालाच नाही. म्हणजे ही मशीन सेफ आहे तुमच्यासाठी, तुमच्याकडेच असणार, ठीक आहे. ही मशीन एखाद्या वेळेस कोणी तुमची घेऊन पळून पण कुठे गेलं तरी तो मशीनवर काम करू शकणार नाही, कारण ID आणि पासवर्ड कोणाकडे आहे? आपल्याकडे असतो, ठीक आहे. तर हा पण एक खूपच चांगला मुद्दा आहे की आपली मशीन कोणी घेऊन तरी पळून गेलं तरी तो काहीच करू शकणार नाही, ठीक आहे. तर खूप फायदेमंद आहे तुमच्यासाठीच आहे, ठीक आहे. तर हा जेव्हा आपण ID आणि युजर ID आणि पासवर्ड टाकतो तेव्हा आपल्याला अशा प्रकारे हे बघायला भेटतं, ठीक आहे. तर याच्यामध्ये खूप पॉईंट आहेत. Add farmer plot, accept test orders, soil collection, run test, complete test, search farmer enterprise, ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्याच गोष्टी काय कामाच्या नाही. आता आपल्याला काय ते ॲड फार्मर प्लॉट सर्वात आधी आहे त्याच्यामध्ये. हा प्रोसेस मी तुम्हाला प्रॅक्टिकली पण करून दाखवेल ॲड फार्मर प्लॉट म्हणजे काय, पण जस्ट एक्झाम्पल तुम्हाला मी जर फक्त सांगतोय, माहिती देतोय याबद्दल की याच्यामध्ये आपल्याला काय गरजेचं आहे. तर ॲड फार्मर प्लॉट म्हणजे काय की आपण जो शेतकरी आपल्याकडे माती घेऊन येणार रन टेस्ट करण्यासाठी, ॲड फार्मर प्लॉटमध्ये आपण त्याची माहिती घेणार. काय घेणार? त्याची माहिती इथे लिहायचं आहे, तुम्हाला काहीच करायचं ना. आता इथे त्याच्यावर मी क्लिक केलं बघा, तर इथे आलं नेम, त्याचं नेम लिहायचं इथे, ठीक आहे. नंबर आणि काय काय गोष्टी तर ऑप्शनल आहेत, त्या घेणं गरजेचं नाही, टाकू पण शकता, घेतल्या नाही तरी पण चालते. सिलेक्ट लोकेशन, शेतकरी जिथे आहे त्याचा ॲड्रेस आपण विचारतो, इथे सर्च करतो डायरेक्ट, तर त्याचं लोकेशन डायरेक्ट इकडे येऊन जातं.
झालं, सबमिट करायचं. परत पुढे निघून गेलो आपण तर पुढचा प्रोसेस पुढे पण तेच असणार, त्याच गोष्टी मी तुम्हाला प्रॅक्टिकली आता करून दाखवेल. जे जे मशीन विचारते आपल्याला, म्हणजे टॅब जे जे सांगतोय शेतकऱ्याची माहिती विचारायला, कुठे राहतोय, सॉईल कुठून घेतले, कशासाठी घेणार आहे, काय वापरणार आहे, काय त्याच्यामध्ये लावणार आहे, तुझ्या मातीमध्ये किती खडकं आहेत, काय चढा उतार आहे का जमीन, पाणी कसे देता तुम्ही शेताला, स्प्रिंकलने देतात कसे, ट्यूबवेलने देतात, कसे देतात, कशा प्रकारे देतात, ह्याच्यामध्ये सगळं ऑप्शन असतात. जो शेतकरी बोलेल की हा ह्याच्याने देतो, जमिनीत ते लावतात असं
ड्रिपनी.
ड्रीप, हां, तर तुम्ही तो तिथे 3-4 ऑप्शन आहे, त्याला विचारायचं तुम्ही कशा प्रकारे देतो, तो बोला ड्रीप, तर त्याच्यावरती तुम्ही सिलेक्ट करायचं. आपल्याला काय भरायचं नाही, तिथे सगळे ऑप्शन असतात, फक्त आपल्याला काय करायचं आहे सिलेक्ट करत राहायचं, सिलेक्ट करत राहायचं. झालं, तो फॉर्म आपण फिल केला. त्याच्यानंतर काय दुसरी गोष्ट, मग रन टेस्टमध्ये आपल्याला जायचं आहे.
Run test.
दाखवतो मी तुम्हाला.
Run test run.
हे बघा इकडे आहे अजून 1 2 3 4, चौथ्या नंबरवरती की रन टेस्ट. जेव्हा आपण हा सगळा प्रोसेस करतो, माती घेतो, मातीमध्ये आपण मातीचं जे लिक्विड जेव्हा आपण बाहेर काढतो, त्याला जेव्हा आपण टेस्ट करतो तेव्हा ह्याच्यावरती जायचं, रन टेस्ट करायचं आहे. 12 पॅरामीटर्स इथे समोर येतात, ते आपोआप एक एक टेस्ट प्रोसेस चालू राहते. आणि ती प्रोसेस चालू असताना आपल्याला मध्ये मध्ये टॅब गाईड करणार. आता सध्या फोन आहे हातामध्ये, हा फोन आपल्याला गाईड करणार की तुला आता हे घ्यायचं आहे, एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे ते एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए असणार, बॉटलवर लिहिलेलं असणार, ते घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला दाखवतो मी, सर या बॉटल्स काढा ना, इकडे ठेवा. ह्याच्यावरती स्टिकर हा, ह्याच्यावरती लिहिलं आता एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए. तर तुम्हाला हा एक्स्ट्रॅक्शन टॅब बोलेल एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए घ्या आणि सॅम्पल पाईपच्या इथे ठेवा. तर सॅम्पल पाईप इथे लिहिलेलं आहे, तुम्हाला हा एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए घ्यायचा आणि इथे ठेवून द्यायचं आहे. परत ओके करायला सांगेल, बोलेल ओके करा आता, मग लगेच इथे ओके करून टाकायचं आहे. परत प्रोसेस चालू होत राहील. परत एखाद्या वेळेस काय आलं, आता एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए काढा, इथे लिहून येईल एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन ए काढा आणि एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी तिकडे लावा. तर फक्त हा काय करायचा आहे, काढायचा आणि एक्स्ट्रॅक्शन सोल्युशन बी घेऊन इथे लावून टाकायचं. म्हणजे जास्त काहीच आपल्याला डोकं लावायचं काम नाही. जे जे टॅब आपल्याला गाईड करतंय, जे जे इन्स्ट्रक्शन आपल्याला देतंय टॅब, ते आपल्याला करत राहायचं. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण आता कनेक्ट करूया टॅबला. तर इथे तीन लाईन्स तुम्हाला दिसते इथे कोपऱ्यामध्ये, ह्याच्यात जायचं आहे, मशीन ऑन आहे. ठीक आहे, मग इथे कनेक्ट डिव्हाइसमध्ये जायचं आहे.
जेव्हा मशीन तुमच्याकडे येईल ना, तर आमचे माणूस जे आहेत एक्झिक्युटिव्ह, ते तुमच्याकडे डेमो दाखवणार तुम्हाला.
रन करून टेस्ट रन करून दाखवू.
तुम्ही जेव्हा मशीन परचेस करताय, जेव्हा तुम्ही तुमच्याकडे मशीन येते तुम्ही नाही खोलू शकत. तुम्ही जेव्हा मशीन खोलतात, घेतात, तुम्ही विकत जेव्हा परचेस करतात तुम्ही, तेव्हा मी नाहीतर कोणी एक व्यक्ती आमच्या कंपनीचा जो तुमच्याकडे येतो तो मशीन खोलून तुम्हाला देणार, पूर्ण सेटअप तुम्हाला लावून देणार. फर्स्ट टाइम सगळ्या केमिकल्स कसे भरायचे, काय करायचे तुम्हाला सगळं करून दाखवणार आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्टिंग पण, रन टेस्ट पण करून दाखवणार. तुम्ही 2 वेळा विचारलं, तुम्ही 3 वेळा विचारलं, नाही समजलं, तुम्ही 10 वेळा विचारलं तरी तुम्हाला ते सांगणार. पण पहिली गोष्ट ही आहे की तुम्हाला 10 आणि 20 वेळा सांगायची गरज लागणार नाही, कारण खूप सिंपल आहे. तुम्हाला एकदा सांगितल्यावरती तुम्ही समजून जाल. आता मागे आम्ही इथे गेलो होतो सोलापूर साईडला, तिथे एकदाच फक्त दाखवलं, तर दुसऱ्या वेळेस तो बोलला सर तुम्ही साईडला बसा, मी करतो आता. म्हणजे एक नॉर्मल 17-18 वर्षाचा मुलगा होता तो, ठीक आहे. म्हणजे त्यांनी लगेच कॅप्चर करून घेतलं. आपण एवढं कठीण नाही. आपल्याला कधी कधी असं वाटतं की एक्स्ट्रॅक्शन ए काय, एक्स्ट्रॅक्शन बी काय, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपल्याला असं वाटतं, पण हे काहीच नाही. इथे पण वेगवेगळ्या बॉटल्स आहेत, इथे पण वेगवेगळ्या बॉटल्स आहेत, त्याच नावाच्या आहेत, त्याच्यातून घ्यायचं आणि याच्यामध्ये फील करायचं, काहीच एवढं कठीण नाही, ठीक आहे. कनेक्ट डिव्हाइसमध्ये जायचं आहे आणि मशीनीचा अजून एक तुम्हाला सांगतो मी. हे मशीन जेव्हा आपण घेतो तर इकडे बघा, ब्लूटूथ ID असते ना प्रत्येकाची काय ना काहीतरी, है ना. जेव्हा आपण ब्लूटूथ ID बघतो तर इथे बघा, हे दिसते तुम्हाला, कळलं का? थोडं कंजेस्टेड आहे ना म्हणून तो ह्याच्यामुळे आहे ना, ठीक आहे ना. तर मध्ये ठेवून तुम्हाला व्यवस्थित दाखवलं असतं. ही ब्लूटूथ ID आहे, ठीक आहे. शेवटला काय 63. तर तुम्ही जेव्हा तुमचा टॅब खोलता तर तुम्हाला याच्यामध्ये बघायचं कुठे आलंय का 63 शेवटला, पूर्ण ID बघायची ते 63. आता इथे दिसतंय 63. तुम्हाला काय करायचं आहे?